फॉर्म भरायचा. फॉर्म भरल्यानंतर तुझा फोन आला, अजून मनोजदादाचे फोन आले, फोन घेतले. मी माझ्या त्यावेळेस समाजाची भावना ओळखली. माझ्या समाजाने मला सांगितलं, मनोजदादाने सांगितलं आपल्याला प्रत्येक वेळी आपण यांना मदत करतो, यांना प्रत्येक वेळी यांच्या गावात मराठ्याच्या उमेदवाराला बघा चार चार पाच पाच मतं असतात एक एक आकड्याचे, तरी आम्ही काय बोललो नाही. ह्यावेळेस मराठा समाज एक झाला, समाजाने एक उमेदवार ठरवला, केलं त्याला मदत. त्याच्यामुळं त्याचा राग धरून जर तुझा तो आका मला संपवणार असेल आणि हे तुला माहीत झाल्यानंतरही तू माझ्या काहीच बोलला नसशील, लोकाला त्यालाही समज दिली नसशील, तर तुझा त्यात सहभाग आहे की काय, किंवा तुलाच ते माझ्याबद्दल राग आहे की काय आणि म्हणून ते डुकरासारखं ओढून नेतो असं वक्तव्य केलंय काय असं मला वाटायला लागलं. आणि तुझ्याच त्या माणसाने ते सांगितलंय मला. तू सांगितलं त्या सभेचा आदल्या दिवशी फोन आला, ठीक आहे, त्याचा अर्ध सत्य सांगून तिथंही संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न केला. तुझे चार पाच लोक तिथं आले, माझ्याकडे आले, त्यांनी सांगितलं बीड जिल्ह्यातलं वातावरण खराब होतंय, मराठा ओबीसी वाद लागतोय, ठीक आहे, ते जी आरला विरोध करायला आलते म्हणून मी त्या सभेला विरोध करत होतो.